Perfect Study Center, today's most newly update. तर आज आपण एक नवीन बातमी पाहणार आहोत. तर ही जी नोटिफिकेशन आहे 15/3/2025ची आहे. तर पवित्र पोर्टलद्वारे एक प्रेस नोट काढण्यात आलेली आहे आणि ही 2022च्या कॅन्डिडेटकरता अतिशय महत्त्वाची अशी प्रेस नोट आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीस मुदतवाढीबाबत, म्हणजे जे काही जाहिरातीची कार्यवाही आहे त्याच्याकरता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या संस्थांनी नाव नोंदवले नसेल पवित्र पोर्टलमध्ये, त्यांना नाव नोंदवण्यासाठी आणि जागा अवेलेबल करून देण्याकरिता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये आहे, सविस्तर पाहूयात. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी दिनांक 20/1/2025 रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली आहे. दिनांक 20/1/2025 ते 15/3/2025पर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. अद्यापही व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 31/3/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. राज्यातील सर्वच शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळांतील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी https://tit2022mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर भेट द्यावी. शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचणी असल्यास edupavitra2022@gmail.com या ईमेलवर संपर्क साधता येईल. जे काही कॅन्डिडेट आहेत 2022मध्ये ज्यांनी TET दिलेली होती, त्यांच्याकरिता ही महत्त्वाची बातमी आहे. भविष्यात जागा वाढवून देण्याचे संकेत या प्रेस नोटद्वारे आपल्याला दिसून येतात. तर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट बघण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.